नमस्कार, Virashmani Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं मी अगदी मनापासून स्वागत करते. तर मुलं भाज्या खात नाही, त्यामुळे आपण असं सर्व मिक्स करून vegetables bhaji बघूया आणि ती पण अगदी झटपट आणि कमीत कमी वेळामध्ये मी तुम्हाला ही रेसिपी दाखवते. चला आपण झटपट आता रेसिपीला सुरुवात करूया. मी सर्व व्हेजिटेबल्स कापून घेतलं. कांदा, बटाटा, गाजर, वाटाणे, ढोबळी मिरची, टमाटे आणि पत्ताकोबी तिला स्वच्छ मी धुवून घेतली. गॅसवर मी कढई ठेवून त्यामध्ये 1 ते 1.5 पळी आपण तेल घालूया. तेल तापलं की त्यामध्ये आपण 1 चमचा जिरं घालूया. जिरं छान मस्त फुललं की त्यानंतर त्यामध्ये आपण कांदे घालूया. मी एक मोठा कांदा जाडसर कापला होता आणि त्यानंतर आपण त्यांना थोडं फ्राय करून घेऊ, जेणेकरून पटकन कांदे असे शिजले जातील. सर्व व्हेजिटेबल्स अगोदरच कापून ठेवलं की भाजी अगदी मोजून 5 ते 10 मिनिटात तयार होते. पण अगोदर सर्व तयारी करून ठेवायची, म्हणजे सकाळी मुलांसाठी डब्याला अगदी झटपट भाजी तयार होती. आपण आता त्यामध्ये वाटाणे घालून घेऊया आणि त्यांनाही छान मस्त तेलात फ्राय करून घेऊ. त्यानंतर त्यामध्ये मी अर्धा चमचा लसूण अद्रकची पेस्ट घालते. तुम्ही लसूणही वापरू शकता. स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब पण करा बरं का. आता आपण अद्रक लसूणची पेस्ट ती पण छान तेलामध्ये फ्राय करून घेऊ. त्यामध्ये आपण आता बटाटा घालूया. मी 2 बटाटे लहान लहान ते कापून घेतले होते. त्यानंतर एक गाजर वापरलं, तेही त्याचे बारीक पीस करून घेतले. त्यानंतर 2 ढोबळी मिरची त्याचेही बारीक असे पीस केले. आणि त्यानंतर त्यामध्ये पत्ताकोबी मी अगोदरच स्वच्छ धुवून ठेवली होती, तीही त्यामध्ये घालून देऊया. 2 टमाटे तेही मी थोडे जाडसर कापलेले आहेत, तेही त्यामध्ये घालून देऊ. मसाले घालूया. 1 ते 1.5 चमचा मी तिखट घालते, 1 चमचा धना पावडर आणि 0.75 चमचा हळद घालूया. 1 चमचा मी सब्जी मसाला घालते, तुम्ही तुमचा आवडीचा मसाला घालू शकता. चवीपुरतं मीठ घालूया.
अगदी झटपट होती ही भाजी आणि मुलं अगदी आवडून खातील. सर्व आपण चमच्याने सर्व मिक्स करून घेऊ. सर्व मसाले एकजीव लागतील. अगदी झटपट होती ही भाजी कमीत कमी वेळामध्ये आणि मुलांना खाण्यास अगदी हेल्दी. त्यानंतर आपण वरून प्लेट ठेवून अगदी मोजून 5 मिनिटांसाठी त्याची वाफ काढून घेऊ. आपल्याला भाज्या जास्त शिजवायच्या नाही आहेत. हे बघा, अगदी झटपट आपली भाजी तयार झाली. मुलं चपातीबरोबर अगदी आवडून खातील. अगदी मऊ शिजली आहे की नाही आपली झटपट vegetables bhaji तयार. वाव, अगदी मस्त. आता आपण तुम्ही यामध्ये कोथिंबीर बी घालू शकतात, पण माझ्याकडे अवेलेबल नव्हती म्हणून मी काही घातली नाही. आता आपण सर्व करूया. तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात हे मला कमेंट बॉक्समधून नक्की कळवत चला, जेणेकरून मी त्यामधून काहीतरी बदल करेल. आणि नवीन आहात त्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया आपण पुढच्या रेसिपीला. तोपर्यंत मस्त खात राहा आणि माझी पुढची येणारी रेसिपी ही बघत राहा. धन्यवाद.